डब्बा उघडला की घरची आठवण येते ना, म्हणून आज फ्लावर, वाटाणा, बटाटा, शिमला मिरची पण अगदी साधी प्रेमाची भाजी, ना जास्त फॅन्सी ना हॉटेल स्टाईल, पण टिफिनसाठी ना अगदी परफेक्ट आहे. त्याच्यासोबत बनवली आहे मस्त लुसलुशीत ज्वारीची उकड भाकरी. ही भाकरी आहे ना अगदी संध्याकाळपर्यंत अशीच मौसूद राहते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. भाजी बघू शकताय, मस्त अशी रसरशीत दिसतीये आणि भाकरी जी बनवली आहे ना पद्धत थोडीशी वेगळी आहे. चला सुरुवातच करते. इथं घेतलाय हा बघा 2 ते 3 दिवसाचा फ्रीजमध्ये पडलेला फ्लावर होता. आता बऱ्याचदा काय होतं ना, फ्लावर बघा थोडासा बासी झाला ना किंवा 2 किंवा 3 दिवस उलटून जरी गेले ना तर फ्लावरमधनं एक वेगळा वास येतो आणि मग त्याची भाजी कितीही चांगली बनवा तुम्ही, ती भाजी अजिबात खावीशी वाटत नाही. मग त्याच्यासाठी ही आहे ना ट्रिक तुम्ही करून बघा. फ्लावरचे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये ना थोडीशी हळद आणि मीठ घातलेले आणि पाणी घालून आहे ना हा फ्लावर मिठाच्या पाण्यामध्ये आणि हळदीच्या पाण्यामध्ये ना असं चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. ही पद्धत केली ना, ही ट्रिक केली ना तुम्ही तर फ्लावरचा जो बासी वास असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. आता इथं घेतला एक कच्चा बटाटा आणि एका साईडला मी पाणीसुद्धा घेतलेले. तर पाण्यामध्ये ना हा बटाटा आपल्याला अगदी बारीकसर असा कट करून घालायचा आहे. सकाळी सकाळी कसं होतं ना, वेळ कमी असतो, पण टिफिनसाठी अगदी चांगला आणि पटकन होणारा भाजी किंवा नाश्ता म्हणू शकता तुम्ही. ही भाजी डब्यालाच काय पण संध्याकाळी आहे ना डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता, इतकी मस्त चटपटीत लागते. आता बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि बटाटा आहे ना अगदी थोड्याशा मोठ्या मोठ्या आहेत ना अशा फोडी करून घ्यायच्यात. तर एका बटाट्यात ना बटाट्याच्या मी 4 अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. 2 शिमला मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत आणि शिमला मिरची सुद्धा बघा तुम्हाला दिसत असेल थोडीशी वाळकुंजी झालेली आहे, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा आहे ना थोडीशी बघा नरम पडलेली आहे ही मिरची. तर या मिरचीचे सुद्धा आहेत ना आपल्याला हलकेसे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. जसे आपण बघा बाहेर मंचुरियनमध्ये खातो की नाही अगदी सेम तसे करून घ्यायचेत. आणि यातला आहे ना जो बियाचा भाग होता तो पूर्णपणे काढून टाकलेला आहे. त्याचबरोबर आहे ना इथं एक मोठा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे, मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे. आता ही भाजी बनवायची आपल्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. तर तुम्ही म्हणाल की सकाळी कुठे इतका वेळ असतो, पण ही भाजी आहे ना बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ही भाजी आहे ना बनवून एका साईडला आहे ना किंवा सुरुवातीला पीठ मळून घेतलं आणि मग ही भाजी बनवायला घेतली ना फक्त 7 ते 8 मिनिटं लागतात, अजिबात वेळ जास्त लागत नाही. आता इथं ना मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आणि त्याच्यामध्ये ना हा बटाटा आपल्याला असा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाट्याचा आपल्याला हलकासा रंग आहे ना चेंज करून घ्यायचा आहे. बटाटा पूर्ण काळपटसर करत बसू नका किंवा अगदी लालसर सुद्धा करू नका, कारण हा बटाटा परत आपल्याला वाफेवरती शिजवायचा आहे. तर बटाटा बघा हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झाली की हा बटाटा आहे ना मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर जास्त भांडी न भरवता ज्या भांड्यामध्ये मी बटाटा धुवून ठेवला होता ना त्याच भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याचबरोबर आहे ना इथं बघा जो फ्लॉवर होता ना मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवलेला, तर त्यातलं पाणी जे होतं ना ते हाताने चांगलं असं पिळून काढायचंय. म्हणजे जो काही बघा एक बासी वास असतो ना तो पूर्णपणे निघून जातो आणि मग आपल्याला हा फ्लॉवर तेलावरती असा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. असा फ्लॉवर तुम्ही तेलावरती फ्राय करून घेतला ना तर कोणाला कळणारच नाही की हा फ्लॉवर जो आहे ना तो 8 ते 10 दिवस जुना होता आणि तरीसुद्धा त्याची भाजी इतकी टेस्टी झालेली आहे. बऱ्याचदा कसं होतं ना की भाजीला जे भाज्या जास्त दिवस टिकतात त्या भाजीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि जी भाजी पटकन खराब होणारी असते ना तीच भाजी करायला घेतो. तर माझ्या बाबतीत सुद्धा असंच झालं होतं. पण एवढा चांगला फ्लावरचा गड्डा होता, हलकासा बघा थोडासा काळपटसर झाला होता, म्हणजे अगदीच काळपटसर झाला नव्हता, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसलंच, तर इतका सुद्धा काळपटसर झाला नव्हता, पण मला तो फेकून सुद्धा द्यायचा नव्हता, म्हणून आहे ना ही ट्रिक लावून मी बनवली. आणि खरं सांगते, घरात मी जेव्हा ही भाजी टिफिनला दिली ना कोणाला कळलंच नाही की हा जो फ्लॉवरचा गड्डा होता तो बासी होता. इतकी भारी आणि इतकी टेस्टी झाली होती ही भाजी. आणि हो, त्याचबरोबर आहे ना मी इथं शिमला मिरची सुद्धा घातली तेलामध्ये आणि मटार होता. मटर घालताना काय झालं ना माझा कॅमेराच बंद पडला, तर मटरसुद्धा आहे ना तेलावरती फ्राय करून घेतला. आणि यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत. सुरुवातीला मी धन्याची पूड घातलेली, हळद घातलेली आहे, तसंच बेडगी मिरचीचं लाल तिखट, आपलं साठवणीचं लाल तिखट घातलेलं आहे. आणि इथं बघा थोडासा किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला आणि अगदी कमी आंबटसर आहे ना दही घालून घेतलेले. आंबटसर असेल ना तरी सुद्धा चालू शकतं बघा या भाजीला. आता यामध्ये घालायचंय आपलं घरचं नाही पण विकतचं मीठ घालायचंय. आता मीठ घातल्यानंतर आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि इतकं भारी आहे ना कोटिंग बसतं या भाजीला. आणि ही भाजी बनवत असताना आपल्याला पाण्याचा कुठंही वापर करायचा नाहीये. बरं का करायचं नाहीये ते सुद्धा पुढे सांगते मी. तर हे चांगलं असं मिक्स करून घेतलंय आणि आहे ना मिक्स झाल्यानंतर बघा काय लाजवाब दिसते की नाही ही भाजी. अशी सुद्धा खाऊ शकता, पण जो फ्लावर होता ना तो थोडासा कच्चा होता, बटाटा बऱ्यापैकी फ्राय झाला होता.
आता त्याच कढईमध्ये ना तेल घालून घेतलेले आणि इथं आपल्याला एक तडका द्यायचा आहे. तर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये ना घालायचं आहे जिरं. आता तुम्ही इथं कढीपत्तासुद्धा घालू शकता, पण माझी सकाळची इतकी गडबड होती की मला कढीपत्ता आणायला टाईमच भेटला नाही. बाहेरच असतो पण आणायलासुद्धा टाईम भेटला नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मिडीयम साईजचा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा हलकासा बघा तांबूसर झाला की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि आलं लसूण पेस्ट जी आहे ना त्याचा कच्चापणा फक्त काढून घ्यायचा आहे. बऱ्याचदा कसं होतं ना, सकाळची इतकी गडबड होती आणि भाजी काय करायची हे सुचत नसेल ना, तर टिफिनसाठी ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप भारी लागते. आणि खरं तर आहे ना, ही भाजी तुम्ही पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा गरमागरम रोटीसोबतसुद्धा. तुम्ही कशासोबत खाणार असाल ना नक्की कळवा मला. आणि यामध्ये मी घातलेली आहे एक हिरवी मिरची बारीक कट करून आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो जो आपण सुरुवातीला कट केला होता. आता टोमॅटो जो आहे ना तो जास्त मौसूद करत बसायचा गरज नाही आहे, कारण तसाही बघा भाजीसोबत हा टोमॅटो छान असा मौसूद होऊन जाणार आहे. आता जी मॅरिनेट केलेली भाजी होती आपली, एकूण सगळ्या भाज्या होत्या, तर ती सगळं हे बॅटर आहे ना आपल्याला या तडक्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं की याच्यावर झाकण लावून आहे ना एक फक्त 5 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. फक्त 5 मिनटं काढायची, जास्त वेळ लागत नाही. अगदी कमी वेळेमध्ये मस्त अशी चमचमीत ही भाजी होते ना. आणि जे कोणी बघा घरामध्ये लहान मुलं असतील किंवा एखादा मंडळी तरी असा असतोच घरामध्ये, एखादा म्हणजे माणूस असतोच की ज्याला आहे ना फ्लावरची भाजी अजिबात आवडत नाही किंवा फ्लावरचा वासच आवडत नाही, तर त्यांना आहे ना त्यांना न सांगता ही भाजी तुम्ही करून द्या. मस्त वाफेवरची ही भाजी तयार होते. आणि इथं बघा फक्त 5 मिनिटामध्ये बटाट्यामध्ये काही कसर होती किंवा फ्लावरमध्ये काही कसर होती ना, तीसुद्धा चांगली अशी भाजी शिजलेली आहे, मस्त अशी मिळून आलेली ही भाजी. आता ही भाजी ना आपली तयार झालेली आहे, पण त्या अगोदर आहे ना वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरीशिवाय चव नाही बरं का भाजीला. आता चांगलं एकदा परत मिक्स करून घेते. आता डब्यासाठी आहे ना ही भाजी तयार झालेली आहे. बरं, आता या भाजीसोबत खाण्यासाठी मी करणार आहे मस्त कापसासारखी मऊसूद दिवसभर राहणारी उकड भाकरी. तर त्यासाठी ना इथं कढई ठेवली आणि कढईमध्ये ना अर्धा ग्लास किंवा अर्धा तांब्या, म्हणजे मी ही उकड भाकरी करणार आहे 3 ते 4 जणांसाठी, त्या अंदाजाने इथं मी 1 ग्लास पाणी ठेवलेले आणि त्यामध्ये घालायचे ज्वारीचं पीठ. आता बऱ्याचदा कसं होतं ना, जे नवीन शिकणारे असतात की नाही, त्यांना ज्वारीची भाकरी बनवल्यानंतर थापायला वगैरे येते, पण बनवल्यानंतर आहे ना तव्यामध्ये टाकताना प्रॉब्लेम येतो. तर तुमच्यासुद्धा बाबतीत असं कधी व्हायचं का? माझ्यासुद्धा बाबतीत व्हायचं बरं का. मी काय आईच्या पोटातून शिकून आलेली नाही आहे, तर मी सुद्धा आहे ना थोड्याशा चुका करत करतच शिकलेली आहे. तर ही ट्रिक मला आहे ना खूप जुनी आहे ही ट्रिक, म्हणजे माझ्या आजीची आहे ही ट्रिक. ज्यावेळेस आहे ना कधी कसं होतं, आपल्या घरामध्ये पीठ असतं आणि जर आपण दुसऱ्या गावाला गेलो असेल आणि ते पीठ जर एक 10-12 दिवस राहिलं तर त्या पिठाचा थोडासा चिकटपणा कमी होत असेल ना, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही ही ट्रिक लावून भाकरी बनवू शकता. आपली नेहमीच्या ज्वारीपेक्षा आहे ना ही भाकरी थोडीशी वेगळी लागते, पण खरं सांगते मस्त कापसासारखी अशी मऊसूद होती. आता जी उकड आहे ना ती चांगली अशी बघा, एक वाफ काढल्यानंतर पीठ चांगलं असं उकडून झालेले, एकच वाफ काढायची, जास्त उकडत बसायची गरज नाहीये. जसं आपण उकडीचे मोदक करतो की नाही त्या पद्धतीची ही उकड काढून घ्यायची आहे. आणि पाण्याचा अंदाज अगदी परफेक्ट ठेवा, जर पाणी चुकलं ना तर उकड 100% चुकू शकते. आता हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेले आहे आणि पीठ थोडंसं गरम आहे, तर त्यासाठी ना ही उकड गरम पाण्याने न मळता थंड पाण्यानेच मळून घ्यायची. आता इथं 3 ते 4 जणांसाठी भाकरी बनवते, तर त्यासाठी ना ही उकड सुरुवातीला मी पहिली थंड पाण्याने आहे ना जशी सोसवेल तसं मळून घेणार आहे. आणि त्यातला आहे ना पहिल्या भाकरीसाठी जेवढा गोळा लागतो ना तेवढाच गोळा घेणार आहे. आणि मग याची भाकरी कशी थापायची ती सुद्धा सांगणार आहे. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आहे ना टिफिन भाजीचा सगळ्यांना शेअर करा. ज्यांना कोणाला फ्लावर आवडत नसेल ना किंवा बासी झालेला फ्लावर तुम्ही फेकून जर देत असाल किंवा त्याचं काय बनवायचं हा प्रश्न जर येत असेल ना तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. आता इथं बघा, जेवढा गोळा पाहिजे ना तेवढा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. आणि हा गोळा आहे ना जितका पाणी लावून तुम्ही मळून घ्याल ना हे पीठ तितकीच भाकरी जी आहे ना ती अगदी चपातीसारखी मऊसूद होते आणि दिवसभर मऊसूदसुद्धा राहते. तर मग मी ही जी भाकरी आहे ना ती पिठावरतीच थापून घेणार आहे. माझी जी आजी होती, म्हणजे मी जिच्याकडून जी ही भाकरी शिकली होती ना ती भाकरी आहे ना पाण्यावरती थापून घ्यायची. तुमची सुद्धा आजी पणजी किंवा घरामध्ये कोणी असं ज्वारीची भाकरी पाण्यावरती थापून घेतं का? नक्की कळवा मला, कारण हे जाणून घ्यायला ना मला खूपच जास्त आवडेल बरं का. कारण माझ्यासारख्या सवयी इतर इतर कोणाला आहेत का असं जाणून घ्यायला खूप छान वाटतं. आता ही भाकरी आहे ना बघा, जितकी पातळसर थापता येईल ना तितकी पातळसर थापून घ्यायची. आणि एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलाच होता. आपण जसं जनरली करतो, भाकरी बनवायच्या अगोदर तवा गरम करायला ठेवतो, तसंच केलेले. आता यावरती आहे ना पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी अगदी जास्त लावून घ्यायचं नाही. बऱ्याचदा आहे ना जास्त पाणी लागल्यानंतर काय भाकरी बनवताना नुकसान होतं ते सांगते. तर आपण जास्त पाणी लावतो, एक तर आहे ना गॅस खराब होतो आणि दुसरं नुकसान म्हणजे आहे ना पाणी जास्त लावल्यामुळं किंवा भाकरीवरचं पाणी जर सुकून दिलं नाही ना तर भाकरीवरच्या खालच्या साईडला आहे ना एक असा लालसर डाग येतो आणि मग तो डाग आहे ना बघायलासुद्धा अजिबात छान वाटत नाही. तर मी तुम्हाला आहे ना भाकरी माझी भाजल्यानंतरची दाखवते. तर बघा, भाकरीवरचं पूर्ण पाणी सुकल्यानंतर मग ही भाकरी मी पलटली होती आणि याच्यावरती आहे ना अजिबात असा लालसर डाग वगैरे आलेला नाही आहे. एकसारखी अशी ही भाकरी आहे ना मस्त अशी भाजली जाते आणि शिवाय ना अशीच लुसलुशीत राहते. आता ही भाकरी मी ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बनवली ना तेव्हा कारभारी मला तर असेच म्हणाले की या पुढे ना याच पद्धतीची भाकरी बनव, कारण जी रेग्युलर भाकरी बनवतो ना आपण ती की नाही काही वेळेला वातड होते किंवा कडक होते, पण ही भाकरी आहे ना तुम्ही उन्हाळ्यात पावसाळ्यात कधीही बनवा, अशीच मऊसूद राहते. आता इथं ही आहे ना भाकरी मी तुम्हाला हातावरती दाखवते. बघा, अगदी रुमालासारखी ही भाकरी झालेली आहे आणि जितकी पातळसर तुम्हाला थापता येईल ना तितकी पातळसर थापून बघा. जे नवीन शिकणारे असतील ना भाकरी तर त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट असा ही रेसिपी आहे. आता ही भाकरी आहे ना या भाजीसोबत इतकं भारी कॉम्बिनेशन लागतं आणि त्याच्यासोबत आहे ना मस्त लिंबाचं नाहीतर मग आंब्याचं लोणचं नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला, तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.